नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, मुक्ता ही मिहीरला म्हणते, मिहीर तू सावनीला माफ नाही का करू शकत? मिहीर म्हणतो, नाही, मी तिला कधीही माफ करू शकत नाही वहिनी, कारण तिने फक्त दादूचाच विश्वासघात नाही केला आहे, तर मलाही तिने फसवलं आहे, माझाही विश्वासघात केला. वहिनी तुला माहिती आहे, ही सावनी ज्यावेळी हर्षला भेटायला जायची त्यावेळी सगळं मला माहीत होतं आणि ती प्रत्येक वेळी माझी मदत घ्यायची. मी तिला मदतही केली, कारण त्यावेळी मला काहीच कळत नव्हतं, चूक काय बरोबर काय यातलं काही माहीत नव्हतं. पण ज्यावेळी माझ्या लक्षात आलं त्यावेळी तिला मी मदत नाही केली. पण आजही माझ्या मनात ते गिल्ट कायम आहे की माझ्यामुळे सावनी आणि दादूसमध्ये फूट पडली आणि माझ्यामुळे ती हर्षजवळ जात राहिली. मुक्ता म्हणते, अरे मीर तू असा का वागतोयस? तुला त्यावेळी काहीच कळत नव्हतं, तू लहान होतास म्हणून तसं केलंस ना? मीर म्हणतो, हो वहिनी, मी लहान होतो, पण वाटतं ना गं मला अजूनही. आणि मिहीर खूप रडत असतो. तर मुक्ता बोलते, मिहीर तू वाईट वाटून नको घेऊस. मिहीर म्हणतो, मी अगदी 16 वर्षाचा होतो वहिनी, त्यावेळी दादूस आणि सावनीचं लग्न झालं होतं आणि तेव्हाच बाबाही गेले होते. बाबांच्या जाण्यानंतर मला बाबांसारखी साथ देणारी व्यक्ती म्हणजे दादूस. त्यानेच मला साथ दिली, माझा हात त्याने कधीच सोडला नाही, भावासारखी माझी साथ देत राहिला, जीवाला जीव लावला आणि सगळ्यात जास्त प्रेम दादूसनेच माझ्यावर केलं. त्याने मला शिकवलं, मोठं केलं, बाहेरगावी शिक्षणासाठी पाठवलं, मला कधीच काही कमी पडू दिलं नाही. एखादा बाप आपल्या मुलासाठी जेवढं करतो ना, त्यापेक्षाही दादूसने माझ्यासाठी केलं आहे. माझ्यासाठी तो तर माझा बापच आहे. माहीत आहे ताई आणि ताईचं हे सासर आहे, पण मी हे ताईचं सासर कधी मानलंच नाही, कारण माझा इथे दादूस आहे, माझे बापू आहेत, माझी मावशी आहे आणि हे दादूसचं घर आहे असंच मी मानत आलो. दादूसचा त्यावेळी बिझनेसही नव्हता, पण दादूस जे काही कमवायचा तो माझ्यावर आणि घरच्यांवर खर्च करायचा. त्याने स्वतःचा कधी विचारच केला नाही. आणि हे सगळं काही सागर ऐकत असतो. मिहीर बोलतो, दादूसचा स्वभाव एवढा चांगला होता की दादूसने सावनीला कधी कोणत्याही गोष्टीला अडवलं नाही, कोणतीही तिच्यावर बंधनं लादली नाही आणि याच गोष्टीचा तिने गैरफायदा घेतला. तिने दादूसचं घर उद्ध्वस्त केलं, दादूसला उद्ध्वस्त केलं, माझ्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या व्यक्तीला तिने उद्ध्वस्त केलं. आणि वहिनी तू म्हणतेस की तिला माफ करावं, नाही, मी आयुष्यात तिला कधीच माफ करू शकत नाही, कारण दादूस माझ्यासाठी किती महत्त्वाचा आहे वहिनी तुलाही माहिती आहे. मग मी ती व्यक्तीला कशी माफ करेन तूच सांग ना. नाही, ती सावनी कधी बदलणार नाही. माझ्या आवडत्या व्यक्तीला तिने हट केला आहे, त्यामुळे मी कधीच तिला माफ करणार नाही. तिने फक्त कायम स्वतःचाच विचार केला, तिने ना कधी मुलांचा विचार केला, ना दादूसचा, ना या घरच्यांचा. फक्त आणि फक्त स्वार्थापाठी ती हर्षसोबत निघून गेली. पण मागे काय घडून गेलं हे सगळं मला माहिती आहे.
मुक्ताला बोलू लागतो, वहिनी तू खरंच मला माफ कर, पण मी त्या व्यक्तीला कधी माफ करू शकत नाही. मुक्तालाही खूप वाईट वाटलेलं असतं. तर हे सगळं काही ऐकून सागरलाही खूप वाईट वाटतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सावनी खूप चिडचिड करत असते आणि म्हणू लागते, सागर आता तर तू लिमिट क्रॉस केलीस. माझ्या आयुष्यातलं प्रत्येक सुख तू हिरावून घेतलंस. माझ्यापासून माझा मुलगा आदित्य, माझी मुलगी सई दूर केलीस. पण एकेकाळी माझं सगळं काही ऐकणारा माझा भाऊ मिहीर, त्याला पण माझ्या विरोधात केलास. हर्ष अगदी बरोबर बोलतो. सागर तू मला कणाकणाने मारतो आहेस, पण एक विसरू नकोस, मी ही सावनी आहे. पैशाला, नात्याला, अन्नालाही तरसशील. रस्त्यावर आणेन मी तुला, सोडणार नाही सागर कोळी. तू जेवढा मला त्रास देतोयस ना त्यापेक्षा जास्त त्रास मी तुला देणार आहे. तुझी हालत अशी करेन ना की तडफडत राहशील आणि आयुष्यात कधीही उभा राहणार नाही. आणि ही सावनी तुला कधी सोडणारही नाही. असं बोलून सावनी ही दारू पिण्यासाठी जात असते. तेवढ्यातच ती मागे वळून पाहते तर हर्ष आलेला असतो आणि हर्ष तिचं सगळं ऐकून हसू लागतो. सावनी म्हणते, हर्ष तू? मात्र हर्ष हा एकटा आलेला नसतो, तर हर्षच्या मागून कार्तिकही आलेला असतो आणि कार्तिकला पाहून सावनी खूप खुश होते. तर कार्तिक हा येता क्षणी सावनीसमोर हात जोडतो आणि तोही खूप खुश होतो आणि सावनीच्या समोर येतो. सावनी खूप खुश होऊन हर्षला विचारते, हर्ष तू याला घेऊन आलायस, हा कसं काय सुटून येऊ शकतो? सावनीला प्रश्न पडलेला पाहून हर्ष म्हणतो, का नाही सुटू शकत? त्या सागर कोळीच्या अकलेपेक्षा माझ्या ओळखी जास्त आहेत हे तुलाही माहिती आहे. सावनी खूप खुश होते आणि हर्षकडे पाहू लागते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मुक्ता आणि मिहीरचं सगळं बोलणं सागरने ऐकलेलं असतं. तर सागर बाहेरच उभा असतो. तर तेवढ्यातच मुक्ताला एक कॉल येतो आणि मुक्ता कॉलवर बोलण्यासाठी बाहेर निघून जाते. तर सागर मिहीरकडे येत म्हणतो, मिहीर अरे आता मुक्ता बोलली ते खरंच बरोबर आहे. हा कडवटपणा, कडवट आठवणी किती दिवस कवटाळत राहायचं रे? सगळं विसरून जा. मी बघ ना, मी सुद्धा आता तिचा कोणताही विचार करत नाही. मग तूच का एवढा विचार करतोयस? अरे एवढा विचार करून किंवा एवढा स्वतःला त्रास करून माझी गेलेली वर्ष परत येणार आहे का? अरे शेवट काय होणार तुला माहितीच आहे. जे नशिबात आहे तेच होणार आहे आणि जे आपल्या नशिबात नाही ते आपल्याला मिळणार नाही. पण एक आहे, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. बघ ना, अरे मी आज एवढा खुश आहे ना, मग तू का असा त्रास करून घेतो आहेस? माझ्याजवळ सई आहे, तू आहेस आणि सावनी जर तशी वागलीच नसती तर मला मुक्तासारखी बायको मिळाली असती का? तूच विचार कर ना. आणि हे सगळं मुक्ताने ऐकलेलं असतं. सागर मिहीरला म्हणतो, अरे मिहीर, द्वेष करून काहीच मिळणार नाही आहे, आपल्या हाताला काहीच लागणार नाही आहे. तर मिहीर बोलतो, दादूस अरे गेलेल्या गोष्टी मी नाही विसरू शकत. तिने तुझा विश्वासघात केला. ज्यावेळी ती या घरातून निघून गेली त्यावेळी हे घर किती कोलमडलं होतं, सईची अवस्था काय होती हे सगळं मी पाहिलं आहे. आणि तरी तू म्हणतोयस की तिला माफ करू? नाही दादूस, मी तिला कधीच माफ करणार नाही. सागर मिहीरला म्हणतो, तू सावनीसारखा विचार करणार आहेस का? अरे आपण शहाणे आहोत ना, आणि देवाने आपल्याला शहाणपणा दिला आहे. एकेकाळी मीही तुझ्यासारखाच विचार करायचो, पण आता कळतं आहे मुक्ता बोलतात ते अगदी बरोबर आहे. तिने तिच्या आनंदासाठी हे सगळं केलं. तिला या गोष्टीतून आनंद मिळत होता म्हणून तिने केलं. आणि प्रत्येक व्यक्तीला आपला आनंद निवडण्याचा हक्क आहेच ना, मग तिनेही तेच केलं.
नात्यांची सुरुवात ही आपल्याला स्वतःहून करावी लागते, मग ती कशी करायची ती आपल्यावर असते. सागरचं हे बोलणं ऐकून मुक्ता खूप खुश होते. तर इकडे सागर मिहीरला समजावण्याचा प्रयत्न करतो, मात्र मिहीर काही ऐकून घेत नाही. मिहीर आपल्या निर्णयावर मात्र ठामच असतो. तर मुक्ता मनाशीच बोलू लागते, नात्याची ज्यावेळी सुरुवात झाली त्यावेळी याच सागर कोळीवर मी खूप चिडायची, कडू कोळी म्हणायची, पण द्वेष करणारा सागर हा फक्त सावनीमुळे झाला होता. पण आज बदललेला हा सूड घेणारा सागर नाही आहे. हा सागर कोळी वेगळा आहे, बदललेला सागर कोळी, मुक्ता कोळीचा सागर, नातं तोडणारा नाही तर जोडणारा. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सावनी, कार्तिक आणि हर्ष ड्रिंक करण्यासाठी बसलेले असतात. त्याचवेळी सावनी हर्षला विचारते, हर्ष पुढचा प्लॅन काय आहे बोल ना. हर्ष बोलतो, अगोदर ड्रिंक तर करून घे, त्यानंतर बोलूच आपण. सावनी बोलते, नाही, आता माझ्याजवळ वेळ नाही, मला सागर कोळीला संपवायचं आहे आणि आत्ता हीच योग्य वेळ आहे आणि योग्य वेळेला तू याला सोडवून आणला आहेस, आता याच्याच मदतीची आपल्याला गरज आहे. असं बोलून हर्ष बोलतो, हो, याने जर मदत केली ना तर आपण सगळं काही करू शकतो आणि सगळ्या गोष्टी आपल्याला हव्या तशा घडू शकतात. तर सावनी कार्तिकला म्हणते, आजपर्यंत तू मला मदत केली होतीस, यानंतर तू आम्हाला मदत करायची आहे. कार्तिक म्हणतो, हो, मी तुम्हाला मदत करायला तयार आहे, कारण माझंही एकच ध्येय आहे, सागर कोळीच्या कुटुंबाची बरबादी. त्याने माझी इमेज खराब केली, ती एखाद्या वेळी आठवणी पुसल्या जाऊ शकतात, पण त्याने जी माझी इमेज खराब केली ना ती पुसली जाऊ शकत नाही. आज कोणाच्याही समोर जायला मला लाज वाटते, सर्वांच्या समोर त्याने माझी इज्जत काढली आणि त्यामुळेच मी त्याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. तर हर्ष विचारतो, म्हणजे तुझ्या बायकोचाही तुझ्यावर विश्वास नाही का? कार्तिक बोलतो, नाही नाही, तिचा तर माझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि आमच्या सासूबाई त्यांच्यासाठी तर मी देव माणूस आहे. तर सावनी बोलते, माझ्या एक्स सासूबाई म्हणजे एक नंबरची मूर्खबाई आणि स्वाती तर ती भोळीच आहे, त्यामुळे आपण त्यांना कसंच आपल्या बाजूने वळवू शकतो. तर हर्ष बोलतो, पण त्या दोघांनाही सागरने आपल्या बाजूने वळवलं तर? सावनी बोलते, नाही, ते कधीच शक्य नाही. तर दुसरीकडे कार्तिक म्हणू लागतो, मी रात्रदिवस एक करेन, माझी झोप सगळी गेली तरी चालेल, पण मी सागर आणि मुक्ताला सुखाने झोपू देणार नाही. तुम्ही जे सांगाल ते मी करायला तयार आहे, पण त्या दोघांना उद्ध्वस्त करणार. तर दुसरीकडे सागर हा मिहीरला म्हणतो, मिहीर तू माझं काही ऐकून घ्यायला तयारच नाही आहेस, पण तू तुझ्या वहिनीचं तर ऐकणार ना? तर हे सगळं मुक्ता पाहत असते. तेवढ्यातच सागरचा आणि मिहीरचा लक्ष मुक्ताजवळ जातो. मुक्ता पुढे येत मिहीरला बोलते, मिहीर तुझ्या लग्नात बहिणीचे जे काही कार्य असतील, जे काही अधिकार असतील ते सगळे काही मीच करणार आहे, एवढं मात्र लक्षात ठेव, आठवण करून देते. मिहीर बोलतो, हो, हा सगळा अधिकार फक्त तुझा आहे. तर मुक्ता बोलते, मग आता हस ना, आता का रडतोयस? तर सागर बोलतो, आता हे रडणं बंद कर, कारण तुझ्या रडण्यामुळे सगळं पाणी इथे जर वाया घालवलंस तर तिथे जाऊन तुला वेगळा ड्रामा करावा लागेल, कारण मुक्ताची आई काही सहजासहजी ऐकणारी नाही, त्यामुळे तुला इतकं रडावं लागेल तरच त्या कुठेतरी समजून घेतील. तर सागर म्हणतो, मुक्ता बरोबर बोलतोय ना? मुक्ता बोलते, हे काय चाललंय तुमचं, म्हणजे तुम्ही माझ्या आईच्याच विरोधात बोलताय का? अहो माझी आई एवढी पण वाईट नाही आहे. तर मिहीर खूप हसायला लागतो आणि ते तिघंही खूप खुश असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं.
मिहिका आणि मिहीर बाहेर भेटण्यासाठी आलेले असतात. त्यावेळी मिहीर मिहिकाच्या हातात मोबाईल देतो आणि बिल पे करायला सांगतो. मात्र मिहीरने पासवर्ड चेंज केलेला असतो. तर मिहिका म्हणते, पासवर्ड काय आहे? तर मिहीर बोलतो, अगं मी पासवर्ड चेंज केल्यापासून तुला सांगितलंच नाही ना. तर मिहिका बोलते, अशा बऱ्याच गोष्टी तू मला सांगितल्याही नाही आहेस. तर मिहीर बोलतो, काय झालं आहे, तू असं का बोलतेस? मिहिका बोलते, सावनी तुझी बहीण आहे, ही गोष्टही तू मला का नाही सांगितलीस? मिहीर बोलतो, का ते गोष्टी पुन्हा पुन्हा उगाळतेस? आपण त्याच व्यक्तीची ओळख करून देतो की ती व्यक्ती आपल्या आयुष्यात असल्याने आपल्याला काही फरक पडतो, तर त्या व्यक्तीची आपण ओळख करून देऊ ना. पण सावनी माझ्या आयुष्यात असली किंवा नसली तरी मला काही फरक पडत नाही आणि म्हणूनच मी तिची ओळख करून दिली नाही. मिहिका बोलते, मलाही फरक पडत नाही, पण शेवटी काय झालं ना, ती आल्यामुळे आपला साखरपुडाही मोडला. आता काय करावं हेच कळत नाही. आपल्या आयुष्यात अजून किती ट्विस्ट आणि टर्न येणार ना तेच मला कळत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मुक्ता, सागर आणि सई तिघंही मिळून मुक्ताच्या आईला मनवण्यासाठी आलेले असतात. तर मुक्ताने आईच्या आवडते गुलाबजाम करून आणलेले असतात. मुक्ता आईला बोलते, आई मी तुझ्यासाठी खास तुझ्या आवडते गुलाबजामुन करून आणले आहेत. तर मुक्ताची आई म्हणते, काय चाललं हे मुक्ता, तुला काय वाटलं तू हे सगळं केलंस म्हणून मी काही मिहिका आणि मिहीरच्या लग्नाला होकार देणार आहे का? मुक्ता हा तुझा फक्त गैरसमज आहे. मुक्ता बोलते, आई मी असं का करेन सांग ना, हे फक्त मी तुझ्या प्रेमापोटी केलं आहे. तुला हे बाहेरचे पॉकेटमधले गुलाबजामुन आवडत नाही, खव्यातले आवडतात म्हणून मी खवा घेऊन येऊन स्वतः बनवले आहेत, बघ तरी टेस्ट करून. त्यावेळी मुक्ताची आई गुलाबजाम खाऊन पाहते, मात्र ती काहीच बोलत नाही. तर मुक्ता सागरला म्हणते, काहीच रिएक्शन नाही आहे. मुक्ता आईला विचारते, आई चांगले नाही का झाले आहेत? तर मुक्ताची आई म्हणते, खूप छान झाले आहेत, सकाळपासून तोंड अगदी कडू झालं होतं आणि आता खूप मस्त वाटतंय. तर सागर आणि सई खूप खुश होतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मिहीर आपण पिलेली चहा ही मिहिकाला पिण्यासाठी देतो. तर मिहिका बोलते, काय चाललं आहे मिहीर तुझं, तुला आता रोमांस सुचतोय का? मिहीर बोलतो, नाही नाही असं काही नाही, हा चहा पिऊन तर बघ ना, तू जसा करतेस ना अगदी तसाच झाला आहे, त्यामध्ये साखर नाही, चहा पावडर नाही, फक्त उकळलेलं पाणी. तर मिहीर बोलतो, अगं चहा करताना त्यामध्ये 2 चमचे साखर, चहा पावडर प्रमाणात घालायची असते. तर मिहिका खूप चिडते आणि बोलते, मिहीर तुझं काय चाललं आहे, मी एवढ्या टेन्शनमध्ये आहे आणि तुला फक्त गंमतच सुचते आहे का? मिहीर बोलतो, अरे का तू शांत हो, सगळं काही नीट होईल, मला दादूच बोलला आहे. तर दुसरीकडे सागर हा मुक्ताच्या आईसाठी खूप छान अशी साडी घेऊन आलेला असतो. तर सागर मुक्ताच्या आईला म्हणतो, आई ही तुमच्यासाठी साडी तुम्ही सांगितली होती ना? तर मुक्ताची आई म्हणते, मी आणि तुम्हाला साडी कधी सांगितली होती आणि मी जावयाला साडी आणायला सांगेन का? आणि तसंही या कलरच्या माझ्याजवळ 3 साड्या आहेत, समारंभही नाही आहे, मग तुम्ही माझ्यासाठी साडी का आणली? तर मुक्ताई खुणावूनच सागरला बोलते की मी सांगितले असं सांगा. तर सागर बोलतो, तुमच्याच मुलीला तुम्ही सांगितलं होतं ना साडी हवी. तर तेवढ्यातच सई पुढे येते आणि मुक्ताच्या आईला बोलते, आजी मी तुझ्यासाठी ग्रीटिंग कार्ड बनवलं आहे. तर मुक्ताची आई म्हणते, ग्रीटिंग कार्ड तर खूप छान आहे, हे हार्टशेप वगैरे सगळं मला आवडलं, पण त्यामधला जो मजकूर आहे ना तो तुझ्या मुक्ताईने लिहिला आहे हे मला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे हे ग्रीटिंग कार्ड तुझ्याजवळ ठेव.
त्यानंतर सागर आणि मुक्तावर मुक्ताची आई चिडते आणि बोलते, काय चाललंय तुमचा हा बालिशपणा? असं बोलून ती सागरला बोलते, द्या इकडे. सागरला वाटत असतं साडी. तर मुक्ताची आई बोलते, नाही नाही, मला फक्त पिशवी द्या, कारण पिशवी बाजाराला मला उपयोगी पडेल. असं बोलून मुक्ताची आई ती पिशवी घेऊन जाते. तर सागर म्हणतो, अवघड आहे प्रकरण. मुक्ता बोलते, प्रकरण बोलताय तुम्ही माझ्या आईला? सागर बोलतो, नाही नाही, मिहिका आणि मिहीरच्या साखरपुड्याचं प्रकरण अवघड आहे. ह्यांना मनवणं खरंच खूप कठीण आहे. आता कोणती लेवल गाठावी लागेल ना हेच कळत नाही. एकदम हट्टी आहेत, अगदी तुमच्यासारख्या. तर मुक्ता बोलते, हो का, मी हट्टी आहे? सागर बोलतो, हो, तुम्हीही हट्टीच आहात ना. तर हे सगळं पाहून सईला खूप हसायला येत असतं. तर सागर ती साडी मुक्ताच्या हातात देतो आणि बोलतो, आता ही तुम्हालाच घ्या. तर मुक्ता ही सागरकडे पाहू लागते. तर पुढील भागात पाहायला मिळतं, मुक्ताची आई ही मार्केटमध्ये भाजी आणण्यासाठी गेलेली असते. त्याचवेळी मागून एक भरधाव वेगाने कार येते आणि मुक्ताच्या आईला धडक देते आणि त्यामुळे मुक्ताची आई बेशुद्ध पडते. मात्र ती कार काही थांबत नाही, सर्वजण थांबवण्याचा प्रयत्न करतात. तर मुक्ताची आई स्वामींचं नाव घेते, मात्र त्यानंतर त्या बेशुद्ध झालेले असतात. त्यानंतर तिथे सर्वजण गर्दी करून असतात, म्हणून सागर जाऊन पाहतो तर बेशुद्ध झालेली व्यक्ती म्हणजे मुक्ताची आई असते. आईंना पाहून सागरला धक्का बसतो. सागर त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. तर इकडे मुक्ताही सागरला फोन करते आणि म्हणते, अहो तुम्ही मला 6 मिस कॉल दिले आहेत, काय झालं, एवढे फोन का करत होता? तर सागर बोलतो, आईंचा ॲक्सिडेंट झाला आहे. हे ऐकताच मुक्ताच्या पायाखालची जमीन सरकते. आता मुक्ताच्या आईचा ॲक्सिडेंट नक्की कोणी घडवून आणलं असेल हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.